नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सणासुदीच्या काळामध्ये आपल्या घराला डेकोरेटिव्ह करण्यासाठी घरच्या घरी zumer कसं बनवायचं. तसेच मी या अगोदर zumer एक दाखवलेले आहे आणि Diwali special एक कंदील पण दाखवलं होतं आणि तोरणचे तर खूप सारे व्हिडिओ आहेतच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत zumer कसं बनवायचं घरच्या घरी. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे आणि नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या अशा रीळ असतात बघा, एम टी रीळ शिलाईतून उरलेले थ्रेडचे, तर त्यांचा यूज करणार आहोत. त्याचबरोबर इथे मी उलन घेतलेली आहे, केशरी, पांढरा आणि हिरव्या कलरची, ही दहा दहा रुपयाला मिळते क्राफ्टच्या दुकानामध्ये. आणि त्याचबरोबर मी इथे कार्डशीट घेतलेला आहे, म्हणजे हे जे कार्डशीट असतं त्याच्यामधूनच हा कपडा कट करून घेतलेला आहे, म्हणजे पुट्टा चार बाय चार इंचाचा. आता सुरुवात आपण याच्यापासूनच करूया. आणि इथे मी एक रिंग घेतलेली आहे, ही रिंग मला दहा रुपयाला मिळालेली आहे, सहा नंबरची. तुमच्याकडे जर रिंग नसेल तर तुम्ही कार्डबोर्ड पुट्टा, केकचा वगैरे जो पुट्टा असतो झाडमधला तो घेतला तरी पण चालेल राऊंड शेपसाठी, पण माझ्याकडे मी रिंग होती अवेलेबल म्हणून इथे रिंगचा वापर करत आहे. तर सर्वात अगोदर आपण या कार्डबोर्डवरती राऊंड शेप ड्रॉ करून घेऊया. जर तुमच्याकडे असे कार्डशीट नसेल तर तुम्ही लग्नामध्ये जी पत्रिका भेटते, लग्नपत्रिका, तिचा पण वापर करू शकता. मी या अगोदर लग्नपत्रिकाच घेतली होती, पण ती सध्या शिल्लक नव्हती, त्यामुळे मी इथे कार्डशीटचा वापर करत आहे. तर बघा, बांगडीच्या आकाराचा आपण इथे एक सर्कल कट करून घेतलेला आहे आणि या सर्कलला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरपासून आपल्याला इथे दोन भाग कट करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि यानंतर आपल्याला तर हा जो हाफ सर्कल आहे हा अशा पद्धतीने आहे आणि हा आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीचे एक घंटी म्हणा किंवा पिरॅमिड टाईप करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे हवं तर फॅब्रिक ग्लू असतो हा पण लावू शकता किंवा मग स्टॅपलरने पण डायरेक्ट पिन मारून घेऊ शकता अशा पद्धतीने. तर अगोदर मी इथे स्टॅपलरने एक पिन मारून घेत आहे आणि त्यानंतर मी इथे फॅब्रिक ग्लू पण लावून घेणार आहे. तुमच्याकडे स्टॅपलर नसेल तर तुम्ही फॅब्रिक ग्लू घेऊ शकता किंवा डिंक घेऊ शकता किंवा फेविकॉल घेतला तरीही चालेल. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्वच हे जे काही घंटी आहे किंवा पिरॅमिड ते तयार करून घ्यायचे. तर बघा, दुसरा पण मी तुम्हाला एक करून दाखवते आणि याला पण आपण इथे फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत आणि अशाच पद्धतीने मी राहिलेले पण तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला पुढे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी हे टोटल सतरा लटकन म्हणा पिरॅमिड तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला हे जे रीड आहेत याला पण आहे ना, हे वेगवेगळ्या कलरचे जे काय आहेत, आपण केशरी, पांढरा, हिरवा कलर घेतलेला आहे. तर मी इथे केशरी, पांढरा, हिरवा असे उलन लोकर घेतलेले आहे. आणि आपल्याला बघा सहा याला केशरी कलरचा गुंडाळून घ्यायचा आहे, सहा याला हिरवा आणि सहा याला पांढरा, म्हणजे शेवटी हिरव्या याला पाचच राहणार आहे कारण की आपण टोटल सतराच घेतलेले आहे त्यामुळे. तर अशा पद्धतीने फॅब्रिक ग्लू अगोदर लावून घ्यायचा आणि हे पूर्ण जो आपला थ्रेड आहे तो कवर होईल अशा पद्धतीने हा जो रीळ आहे म्हणजे त्याला हा उलन आपल्याला गुंडाळून घ्यायची आणि लास्टला पण आपल्याला फॅब्रिक ग्लूने किंवा डिंकाने फेविकॉलने पण तुम्ही चिटकवून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले जेवढे रीळ आहेत ते सर्व यांना अशीच उलन म्हणा लोकर लावून घेते आणि पूर्ण याला हे चिटकवून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण राहिलेले पण सर्व थ्रेड तयार करून घेऊया. तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने केशरी, पांढरा, हिरवा या सर्व याला आपण अशा पद्धतीने जी काही उलन आहे ती गुंडाळून घेतलेली आहे आणि हे सहा सहा घेतलेले आहे. एक दोन तीन चार पाच सहा, हे पण सहा आहे आणि हे पाचच आहे. तर अशा प्रकारे सतरा थ्रेड घेतले होते, त्यांना आपण हे गुंडाळून घेतलेले आहे आणि हिरव्या याला पाचच घेतलेले आहेत आणि एवढे उरलेले आहेत. आता यानंतर आपल्याला याच्या अशा पद्धतीने दोन बोटामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. हे का कशासाठी तुम्हाला पुढे सांगते. तर जेवढं दाट होईल तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आणि याला आपल्याला बांधून घ्यायचं आहे तीन ठिकाणी. आपल्याला याचे पॉम पॉम म्हणा किंवा असं वेगळी एक डिझाईनचं करून घ्यायचं आहे, कारण की आपण इथे सर्वच घरी जेवढं आपल्याला तयार करता येईल तेवढं करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे एक गाठ बांधून घेतलेली आहे आणि थोड्याशा अंतरावरती आपल्याला अजून एका ठिकाणी एक धागा बांधून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे असे तीन ठिकाणी आपल्याला धागे बांधून घ्यायचे. तर अगदी सोपं आहे मैत्रिणींनो घरच्या घरी zumer तयार करणं आणि आपण स्वतःच्या हाताने बनवलं ना ते आपल्याला स्वतःला खूप आवडतं आणि आपल्याला पण सांगता येतं की हे मी स्वतः बनवलेलं आहे. कोणी पाहुणे वगैरे जरी आले घरी तरी पण त्यांना पण सांगता येतं आणि तुम्ही पण स्वतः अशा बनवल्याचा आनंद हा वेगळाच असतो. आता दिवाळी दसरा येतच आहे तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बनवू शकता. तर तीन ठिकाणी मी बांधून घेतलेलं आहे. तर बघा जिथं ओपन आहे तिथून आपण हा कट करून घेतलेला आहे. आता मध्येच लाईट पण गेली होती आणि पाऊस पण खूप चालू होता, त्यामुळे मला इकडे व्हॉइस ओव्हर द्यावा लागत आहे आणि लाईट गेल्यामुळे रिंग लाईट वगैरे सगळंच बंद झालं, पूर्णच अंधार झाला होता, कारण की संध्याकाळ झाली होती. हे करता करता मला जवळजवळ सात वाजले होते. आता मी राहिलेले पण सगळं अशाच पद्धतीने तयार करून घेते. सहा केशरी, सहा पांढरे आणि पाच हिरवे अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची. तर हे पूर्ण सहा सहा तयार करून झाले का मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी तयार करून घेते. तर अशा प्रकारे मी हे सहा सहा कलर घेतलेले आहे. हे सहा घेतलेले आहे, केशरी सहा, व्हाईट पण सहा करून तयार करून घेतलेले आहे आणि हिरवे पण सहा अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर हे आपण जरा वेळ साईडला ठेवूया आणि त्यानंतर मी इथे रिंग घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी रिंग नसेल आणि हे राखीमधले मणी घेतलेले आहे जे जाड जाड असते, छोटे मोठे कोणत्या साईजचे असले तरी चालतात. आणि या रिंगला आहे ना आपण ही जी साडीची लेस आहे ना ती अशा पद्धतीने गुंडाळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कार्डबोर्ड असेल, पुठ्ठा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता आणि त्याला तुम्ही थोडंसं काहीतरी कापडी व्यवस्थित असं डेकोरेशनचं कापड लावू शकता आणि त्यावरती पण करू शकता. या अगोदर मी माझ्याकडे एक टायर होता, छोटासाच टायर होता एवढ्याच रिंगच्या मापाचा, त्यापासून बनवून दाखवलं होतं. आणि यानंतर मी रिंग विकत आणलेली आहे, ती पा सात रुपयाला पण मिळते, पाच दहा नऊ रुपयाला पण मिळते, म्हणजे साईजवर असतं, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, तुम्ही किती नंबर घेता त्यानुसार. तर अशाच पद्धतीने मी सर्व रिंगला आहे ना ही जी लेस आहे ना ती गुंडाळून घेते आणि पूर्ण गुंडाळून झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला पुढे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या रिंगला पूर्ण जी काही साडीची लेस आहे ती लावून घेतलेली आहे आणि इथे लास्टला मी गाठ पण बांधून घेतलेली आहे लेसची. ठीक आहे, आणि यानंतर आपण इथे आता एक एक इंचावरती मार्क करून घेणार आहोत. तर मी इथे रेड कलरचा पेन घेतलेला आहे, तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसत आहे. तर अशा पद्धतीने सर्व ठिकाणी मी इथे एक एक इंचावरती मार्क करून घेतलेले आहे आणि टोटल इथे सतरा इंच भरलेला आहे. तर सतरा ठिकाणी आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला सतराच लागणार होते, तर तशा पद्धतीने आपण ते बनवून घेतलेले आहे. आता आपण हे तयार करून घेऊ. आता रिंगवरती मार्किंग करून झाल्याच्या नंतर तुम्ही या तिन्हीपैकी कोणत्याही कलरचा दोरा घेऊ शकता. तर मी इथे हिरव्या कलरचे उलन घेत आहे. तर ह्याचा आपल्याला बरोबर सर्वात अगोदर आहे ना हे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी मी इथे टूल्स घेतलेला आहे. तो बघा शिलाई सुईच्या होलमध्ये घातला ना तर आपल्याला जे लोकर असतं ना ते ओवायला बरं पडतं, कारण की ते जाड असतं आणि सुईच्या होलमध्ये ते ओवायला अडचण येते. तर अशा प्रकारचं टूल्स तुम्ही वापरू शकता. ही काय दहा रुपयाला मिळतं टेलरिंग मटेरियलच्या दुकानात, तुम्ही घेऊ शकता. धागा ओवण्याचं टूल म्हणायचं. आणि त्यानंतर इथे मी राखीतले मणी घेतलेले. आता याचं होल थोडं बारीक होतं त्याच्यामुळं ते जात नव्हतं, मग मी दुसरा मणी घेतलेला आहे आणि त्याला पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे जेवढं पाहिजे तेवढे तितक्या लांबीनुसार घ्यायचं आणि पुन्हा दा त्या मणीमधून हे उलन आहे ते ओवून घ्यायचं आणि नंतर एक्स्ट्राचा धागा आपण कट करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे आपण जे घंटीसारखं बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं. म्हणजे बघा मणी घातल्यामुळं ते आपलं बाहेर निघणार आहे. आणि त्यानंतर हे पॉम पॉम तयार केलेले आणि त्यानंतर आपण हे थ्रेडचं तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तीन लावून घ्यायचे आहेत आणि अगोदर आपण केशरी लावून घेत आहोत आणि बरोबर जिथे आपण मार्किंग केली तिथे आपल्याला अशा पद्धतीने हे बांधून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे व्यवस्थित अशी गाठ बांधून घेत आहे आणि एकदम आपण जवळ घेतलेलं आहे. नंतरचे आपण थोडे थोडे खाली घेणार आहोत, म्हणजे मोठे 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 घेणार आहोत. यापेक्षा ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, सगळेच दाखवणार आहे कशा पद्धतीने बांधलेले आहेत ते. आणि एक्स्ट्राचा धागा पण आपण याचा कटिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण ही जी तयार केलेली माळ म्हणा ती अशा पद्धतीने बांधून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा धागा कट केला, त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा पण सेम त्याच पद्धतीने आपण या सुईच्या होलमध्ये हे टूल्स घालून घेतलं आणि ही लोकर आहे ती यामध्ये ओवून घेतली. अगदी इझी आहे ओवण्यासाठी आणि जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही इथे माप बघून घ्यायचं. पुन्हा एक मणी घ्यायचा, मणीमधून पुन्हा एकदा होलमधून ओवून घ्यायचं, म्हणजे थोडीशी पॅक गाठ बसते. आणि त्यानंतर एक पिरॅमिड घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा हे पॉम पॉमचं उलन आणि त्यानंतर थ्रेड बनवलेला एम टी रेडचा आणि जिथे आपण मार्किंग केली आहे तिथेच आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. आणि पहिला जो आहे त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे खाली सोडून घ्यायचं आहे. ही जी माळ म्हणा किंवा ही जी तयार केलेली आहे आपण ती, म्हणजे पहिला जे आहे तो त्याच्यापेक्षा थोडंसं खाली घेतलेला आहे आपण आणि तिसरा अजून त्याच्यापेक्षा खाली घ्यायचा आहे. तर मी त्याच्यासाठी लोकरीचं पुन्हा इथे माप घेतलेलं आहे आणि हा पण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इथे पण आपण लास्टला एक मणी घेतलेला आहे, त्यामधून पुन्हा आपण एक डबल गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा पिरॅमिड घेऊ आणि त्यानंतर पुन्हा हा केशरी कलरचा पॉमपॉम आणि त्यानंतर हा थ्रेडचा तयार केला आणि तीन नंबरला पण आपण अशाच पद्धतीने बांधून घेऊ. म्हणजे एक नंबरपेक्षा दोन नंबरचं जास्त खाली सोडून घेतलेलं आहे आणि तीन नंबरचं त्यापेक्षाही खाली सोडून घेतलेलं आहे. आता राहिलेल्या सर्व माळा मी अगोदर तयार करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला हे कसं बांधायचं एकट्याची एकट्यानेच म्हणजे कुणाचीही मदत न घेता ते पण मी दाखवते, कारण की मदतीला कोणी नसतं तर कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर मैत्रिणींनो, राहिलेल्या सर्व मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत हे. ठीक आहे, आता यानंतर आपण याला कसे बांधायचे ते बघूया. तर मी हे वरती लटकवते म्हणजे डायरेक्टली आपल्याला प्रॉपर बांधायला सोपं जाईल आणि माप पण चेक करता येईल. ठीक आहे, वरती टांगण्यासाठी मी इथे अशा पद्धतीने उलन घेतलेली आहे आणि हे आपल्याला चार बाजूला बांधून घ्यायची आहे. ही सारख्याच अंतराची घ्यायची म्हणजे चारही ठिकाणी तुमचा बॅलन्स व्यवस्थित राहील. या रिंगचा म्हणा किंवा तुम्ही कार्डबोर्ड घेतला असेल तर त्याचा पण. तर मी इथे अगोदर तीनच घेतले होते, मग नंतर पुन्हा चौथं घ्यायचं होतं, तर मग मी त्याचं माप घेत होते आणि अशा पद्धतीने पुन्हा चौथ्या ठिकाणी पण म्हणजे बांधून घेत आहे समोरासमोरील. मी काही तशी मार्किंग वगैरे केली नाही, असंच अंदाजेच बांधून घेतलेलं आहे. बरोबर ते अशा पद्धतीने चारही पकडून घ्यायचे आणि ते एक व्यवस्थित अशी गाठ बांधून घ्यायची, जी की म्हणजे वरती गुंतवता येईल अशा पद्धतीने अडकवता येईल. अशाच पद्धतीने आपल्याला इथे थोडंसं ओपन ठेवायचं आहे आणि हे अटकून मग आपण ते राहिलेल्या ज्या माळा आहेत त्या बांधून घेणार आहोत. घरामध्येच मी अशी एक हुक अटकवलेली आहे आणि ह्याच्यामध्येच हे आपण जे zumer आहे ते अटकवून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या राहिलेल्या एक एक माळा आहेत ते आपल्याला बघा एकापेक्षा थोडीशी खाली खाली सोडून घ्यायची आहे. म्हणजे जी एक नंबरची आहे त्याच्यापेक्षा दोन नंबरची मोठी, तीन नंबरची त्याहीपेक्षा मोठी, चार नंबरची त्याहीपेक्षा मोठी, अशी थोडी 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 खाली सोडून घ्यायची आणि हा बॅलन्स पण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर बघा कुणाच्याही मदतीशिवाय आपण हे स्वतः एकटीनेच मॅनेज करू शकतो, कारण की कुणी जर असलं पकडायला तर बरं पडतं, पण कोणी नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जुगाड करू शकता, कारण की मला मदतीला कुणीच नसतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे. बघा जे आपण मोठं मोठं घेत आहोत आता अगोदरच्यापेक्षा आपण जो दुसरी माळ लावणार आहोत ना ती थोडीशी खाली सोडून घ्यायची. आता आपण केशरी, पांढरा, हिरवा हे तिरंग्याचे कलर घेतलेले आहेत, कारण की मी अगोदर तिरंग्याचं तोरण दाखवलं होतं आणि त्यातूनच उरलेली ती लोकर होती, उलन होती. मग म्हटलं चला आता त्यापासूनच आपण zumer पण दाखवूया. सणासुदीच्या काळामध्ये एक डेकोरेशनचं पण होऊन जाईल आणि ती आपली उलन आहे ती लोकर ती पण कामी येईल, कारण की ती अशीच घरात पडून होती. तर बघा अशाच पद्धतीने आता मी व्हाईट कलरचे पण घेतलेले आहे आणि हे एकापेक्षा थोडंसं खाली खाली सोडून घेत आहे आणि जशी मार्किंग केलेली आहे ना तसंच आपण वरती बांधून घेत आहोत. तर मला लेस लावल्यामुळे रिंगला आहे ना मार्किंग केलेली पण दिसत नव्हतं, कधी कधी म्हणजे थोडंसं लांब लांब झालं, काही जवळ झालं, थोडंफार म्हणजे अंतरामध्ये कमी जास्त झालं तरी पण चालतंय, काही हरकत नाही. मी खाली जे आहे ना ते थोडं थोडं बघा असं हातावर घेऊन पण तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण कळेल की थोडंसं वाढव वाढव घेत जायचं आहे आपल्याला. अगोदरची जी माळ आहे तिच्यापेक्षा जी आपण नंतरची माळ लावतो ती थोडी थोडी मोठी अशी करून घ्यायची आहे. आणि बघा मी कॅमेरा पण एकटीच सेट करत होते, माळ पण मी म्हणजे सर्व काही एकटीने मॅनेज कसं करायचं. तुम्ही पण आता जेव्हा हे व्हिडिओ बघून बनवताना तर तुम्हाला पण आयडिया येईल की अशा पद्धतीने तुम्ही मी दोन्ही खिडक्यांना आहे ना जी आहे ती अशी दोरी बांधून घेतली होती, नंतर तिथे एक हुक हुक अटकवला होता आणि त्यावरतीच आपण हे zumer पण अटकवून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला कुणाच्याही मदतीशिवाय आपण हे एकटीनेच मॅनेज करू शकतो घरच्या घरी आणि जास्त वेळ नाही लागत. मी आदल्या दिवशी थोडं केलं होतं, कारण की पावसामुळे लाईट गेली होती, त्यामुळे माझं काम दुसऱ्या दिवशीवर आलं होतं. मी म्हणजे आदल्या दिवशी काही आणि आता हे दुसऱ्या दिवशी असं दोन दिवस मिळून हे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पण शक्य असल्यास तुमचं एका दिवसात करा किंवा मग दोन दिवसात पण तुम्ही करू शकता आरामात. घरचं काम वगैरे बघून सर्व काही आवरून जसं तुम्हाला वेळ मिळेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा अशा पद्धतीने केशरी, पांढरा, हिरवा हे कलर लावून घेतले. तर फायनली अशा पद्धतीने आपलं हे तोरण बनवून तयार झालेलं आहे. तर फायनल लुक हा आपल्या तोरणचा अशा पद्धतीने आलेला आहे.
तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आपलं हे होम डेकोरेशन zumer की ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि या दसऱ्या दिवाळीला तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने घर सजवू शकता घरच्या घरी. आणि आरशामध्ये पण बघा त्याची वेगळं प्रतिमा पण दिसत आहे.